मी Balkrishna yatra company च्या वतीनं आपलं स्वागत करतोय. आपण आता अशा ठिकाणी आलेले आहोत, अतिशय सुंदर नजारा मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय की तामिळनाडूमधील भवानी असे एक सुंदर तीर्थक्षेत्र आणि मदुराई मीनाक्षीपासून दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटर अंतरावर असणारे हे तीर्थक्षेत्र. कावेरी, भवानी आणि आगमा अशा तीन नद्याचा संगम असणारं आणि हे भवानी तीर्थक्षेत्र. आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत हे अतिशय भव्य आणि दिव्य मंदिर. आणि ह्या मंदिराच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत, बघत आहोत अप्रतिम असं हे देखणं स्वरूप, देखना नजारा. आणि हे भवानी त्रिवेणी संगमावरचं तीर्थक्षेत्र आणि याच तीर्थाला संगमेश्वर म्हणतात. आणि या ठिकाणी तीन नद्याचा संगम झाला. इथून भगवान शिवानं जे आपलं रूप प्रागट्य केलं त्या स्वरूपाचं दर्शन या ठिकाणी होत आहे. अतिशय भव्य आणि दिव्य मंदिर. गर्दी तर अफाट आहे मित्रांनो. आणि इतकं मोठं मंदिर आणि ह्या त्रिवेणी संगमावरचा हा जो संगम बघत आहोत, एक बाजूने कावेरी आले, दुसऱ्या बाजूने भवानी आलेली आहे आणि अंगदा आमधा ती गुप्त रूपामध्ये आहे. असा तीन नद्याचा संगम या ठिकाणी आहे. आणि हे मंदिर दीपस्तंभ अतिशय भव्य मोठं मंदिर आहे हे. या मंदिरामध्ये आपण आता आलेलो आहोत. ही गर्दी लाईन बघत आहोत मित्रांनो. तर हे संगमेश्वर महादेव आणि अफाट गर्दी असं असणार हे मंदिर, भव्य दिव्य मंदिर. या मंदिरामध्ये आताच दर्शन झालेलं आहे. आणि या दर्शनाचा आनंद घेऊन या ठिकाणी संगमावर स्नानासाठी लोक जातात. बघत आहोत संगमेश्वर महादेव, तामिळनाडूतील भवानी हे तीर्थक्षेत्र आणि ह्या तीर्थक्षेत्रातला हा नजारा दाखवत आहोत मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. एक आगळं वेगळं दृश्य. शक्यतो आपल्या दक्षिण भारताची यात्रा करायला येतात आणि ह्या तीर्थाला शक्यतो आपल्याकडची लोक येताना दिसत नाहीत, पण अशी काय तीर्थ पुराणामध्ये आहे आणि ती तीर्थ शोधून आपल्यापर्यंत यात्रा करवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, अट्टहास करतोय. आणि असं हे असणारं त्या तीर्थापैकी एक तीर्थक्षेत्र म्हणजे भवानी. अतिशय सुंदर नजारा.
आणि हे मंदिर आणि ह्या मंदिरातलं अद्भुत असं असणारं दृश्य आणि कहाणी त्याच पद्धतीची पुराणामध्ये सांगितलेली आहे. असं असणारं हे सुंदर आणि हे आमचे असणारे रात्र यात्रेकरू. राधे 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 राधे. तर या ठिकाणी सगळे आमचे यात्रेकरू या भवानी मंदिरात आता संगमेश्वर महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन करून या ठिकाणी पार्वती मातेचं दर्शन या ठिकाणी करण्यासाठी आलेले आहे. तर भव्य दिव्य मंदिराचा हा नजारा आपण बघत आहोत. अतिशय सुंदर दृश्य. अरुलमिगो अतिशय भव्य दिव्य मंदिर ठिकाणी आपण पाहत आहोत. या मंदिरातला नजारा आताच आमचे यात्रेकरू या मंदिरातलं सुंदर असं दर्शन करून या ठिकाणी विसावलेले आहेत. अतिशय भव्य हे भवानी मंदिर. संगमेश्वर महादेवाचं दर्शन करून या भवानी मंदिरातलं आपण दर्शन करत आहोत. हा नजारा बघत आहोत, अतिशय सुंदर. आणि ही जी आपण उघड्या कपड्यातील आपण लोक बघत आहोत, ही यात्रेकरू अय्यप्पा स्वामी. राधे राधे. अय्यप्पा स्वामीचं आणि मंडी या ठिकाणी आलेली तामिळनाडूमधलं ती एक तीर्थक्षेत्र आहे, पण ती अशा यात्रा करत असताना त्यांची गर्दी अफाट या ठिकाणी बघायला मिळते. आणि असं असणारं हे तीर्थक्षेत्र.
तर आताच दर्शन करून हे आमचे सगळे यात्रेकरू राधे राधे त्या ठिकाणी विसावलेले आहेत. अचानक आज एकादशी आणि एकादशीचा सगळ्यांना हा लाभ झालेला आहे. अतिशय सुंदर आजचं या ठिकाणी आणि नियोजन आणि दर्शन त्रिवेणी संगमावरचं कावेरी, भवानी आणि आमदा या तीन नद्याच्या संगमावरचं हे तीर्थक्षेत्र आणि हे तीर्थक्षेत्राचं दर्शन करून हे सगळे यात्रेकरू आता या ठिकाणी विसावलेले आहेत. तर हाही व्हिडिओ आपल्याला निश्चित आवडेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या एक वेळ या भवानी तामिळनाडूमधील तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेव या त्रिवेणी संगमाला भेट द्या. धन्यवाद. राधे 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 राधे.